रामकृष्णारी मंडळी पुणे येथे दोन दिवस मुक्काम पुण्याला नितीन सर महाडिक एक उत्तुंग व्यक्तिमत्व भेटण्यासाठी आले सुंदर अशा गप्पा झाल्या त्यानंतर सर्व वारकऱ्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला आम्ही सर्व चाललो आहे आता नगर नगरप्रतिष्ठानला हे सर्व वारकरी दिंडी घेऊन निघालेत श्री नगर नगरप्रतिष्ठान येथे हरिपाठ करण्यासाठी आणि सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद निश्चितच या वारीचा आपल्या सर्वांना दिसून येतोय सर्वांनी हरिपाठाचा सुंदर असा आनंद घेतला सर्वजण नाचून त्या ठिकाणी हरिपाठ म्हणू लागले खऱ्या अर्थानं हा आनंद निराळा आहे या ठिकाणी देहभान विसरून ही सगळी मंडळी नाचू लागली आमच्या महिला भगिनीसुद्धा छान अशा फुगड्या खेळू लागल्या हे बाबा तर या लहान लेकराला खांद्यावर घेऊन नाचू लागले त्यानंतर प्रवचन केलं आणि उगाणाच ती सेवा माझ्या वाट्याला आली हे मी माझं परम भाग्य समजतो त्यानंतर आरती संपन्न झाली आम्ही सर्वांनी आरती घेतली आणि आरतीनंतर सर्वांनी महाप्रसाद घेतला आणि आमचा मुक्काम या ठिकाणी संपला